आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की दीपाने अर्जुनला सांगितलेलं असतं की मी त्या कागदांवरती सह्या केलेल्या आहेत. तर अर्जुन तिच्यावरती खूपच चिडलेला असतो. त्यानंतर दीपा म्हणते की हो साहेब, माझी खूप मोठी चूक झाली आहे, पण आता आपल्याला त्याला पकडायला पाहिजे. मी आता तुमची मदत करते. मी आता एक प्लॅन सांगते, ते तुम्ही ऐका. त्यावेळेस अर्जुन म्हणतो की तू मला काहीही सांगू नको आणि मी तुझी कोणतीही मदत करणार नाही. तू केली ती खूप मोठी चूक केलेली आहे दीपा. आता तू माझ्याशी बोलू नको आणि मलाही तुझ्याशी बोलायचं नाही. तर त्यानंतर दीपा म्हणते की अहो साहेब ऐका तरी, काय झालं ती तरी ऐका. आणि त्यानंतर ती सांगते की माझी चिलीपिल्यांना त्या जिजेने बांधून ठेवलेलं आहे आणि म्हणून मला ह्या गोष्टी कराव्या लागल्या. पण साहेब ऐका ना, मी त्या फाईलमध्ये सही केली, ती फाईल अजून ऑफिसमध्येच आहे, ती अजून त्यांना दिलेली नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो हो तू दिली नाही पण देशील ना? मग दीपा म्हणते की हो साहेब, आणि मी ज्यावेळेस ती फाईल द्यायला जाईल ना त्यावेळेस तुम्हीही माझ्यासोबत या आणि त्याला अटक करा. त्यानंतर अर्जुन तिला होय म्हणतो आणि ते दोघेही तिथून निघालेले असतात. घरच्यांना सर्वांना सांगतात की आम्ही जातोय आणि ते तिथून निघतात. त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात. तर तिथे येताच आर्याने चिंचुकेंना अपर्णा मॅडम माझ्या घरी आहेत अशी माहिती दिलेली असते आणि त्यानंतर आर्या आणि चिंचुके दोघेही अर्जुनला म्हणत असतात की अर्जुन तू आमच्यापासून काहीतरी लपवतोय. चिंचुकेही म्हणतात की हो साहेब, तुम्ही काय लपवत असाल तर आम्हाला सांगा. त्यानंतर अर्जुन म्हणतो की हो सांगतो सांगतो. आर्या आणि चिंचुके ही आहे ती आप्पी नाही आहे, ही दीपा आहे. तर दीपा मात्र खाली मान घालून उभी राहिलेली असते. हे ऐकून दोघेही म्हणतात की ते कसं काय केलं तुम्ही? त्यानंतर आर्या अर्जुनला सांगते की अपर्णा मॅडम सापडलेल्या आहेत आणि त्या माझ्या घरी आहेत.